नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 28 डिसेंबर 2023. बाजार समिती लातूर, आवक 6407 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सरसंदर 4770, जास्तीत 4802 रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 4700, सरसंदर 4750, जास्तीत 4800 रुपये क्विंटल. पुढील ओसा येथे आज सोयाबीनला किमान दर 4681, सरसंदर 4832, जास्तीत 4866 रुपये क्विंटल. आवक होती 1497 क्विंटलची. चाकूर आवक 74 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सरसंदर 4673, जास्तीत 4760 रुपये क्विंटल. ओरात शहाजनी आवक 217 क्विंटल, कमीत कमी 4690, सरसंदर 4705, जास्तीत 4720 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.